आषाढ संपत आलाय आणि श्रावण लवकरच लागणार आहे, तर अंड्याचा असा फक्कड बेत एकदा होऊनच जाऊ द्या. तेच तेच काय बनवायचं, थोडं वेगळं करून बघू. अंड्याचा हा एक वेगळा नवीन प्रकार करून बघा. अंड्याची ना बिर्याणी ना भाजी ना ऑमलेट, हा वेगळा प्रकार एकदा करून बघा. त्यासाठी 6 ते 7 अंडे मी उकडून घेतलेले. उकडताना पाण्यात मीठ घाला. फ्रीजमध्ये ठेवलेले असतील तर आधी थोड्या वेळ बाहेर काढून ठेवा, त्यानंतर उकडायला घाला. 20 ते 25 मिनटं कमी गॅसवर झाकण ठेवून अंडे उकडून घ्या. एकदम छान अंडे उकडतील. सगळे अंडे सोलून झाले. त्यानंतर आता आपण मसाला तयार करू. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, तुम्हाला लागतील तितकं तिखट तुम्ही इथे वापरू शकता, मिरच्या कमी जास्त करू शकता. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा मी इथे कापून मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे. सोललेल्या अंड्यांना सगळ्यांना व्यवस्थित चाकूने असे टोचे मारून घ्या. चमचेही वापरू शकता. छोटे छोटे बारीक टोचे मारल्याने मसाल्यामध्ये व्यवस्थित मुरतो. आता वाटलेलं वाटण अंड्याला व्यवस्थित चोळून घेऊ. मसाल्याबरोबरच त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद आणि हो, यासोबतच आपल्याला अर्धा चमचा आमचूर पावडरही इथे घालायची आहे. आमचूर पावडर किंवा तुम्ही लिंबूही इथे अर्धा पिळू शकता किंवा थोडंसं दही वापरायचं तर दहीसुद्धा 1-2 चमचे वापरू शकता. आमचूर पावडर, दही किंवा लिंबाने मॅरिनेशन एकदम छान होईल. आता अंडे मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. आणखी एक वाटण आपल्याला इथे लागणार आहे. आता आणखी एक वाटण तयार करण्यासाठी मी इथे एक टोमॅटो, एक कांदा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, छोटा आल्याचा तुकडा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा मीठ हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं आहे. आता अंडे एकीकडे आपले मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण हा मसाला परतून घेऊ. आता कढईत एक पळी तेल घालून मिक्सरमध्ये केलेलं वाटण आपण यामध्ये घालून घेऊ. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत, चांगला कोरडा होईल तोपर्यंत परतून घ्या. त्यामध्ये थोडी हळद, थोडी लाल मिरची पुन्हा तुम्हाला वाटली तर तुम्ही घालू शकता. मसाला 5-1 मिनटामध्ये छान कोरडा होईल, त्यानंतर गॅस बंद करा. आता इकडे गॅसवर मी तेल तापायला ठेवले. इकडे एका भांड्यात मी 1 वाटी बेसन पीठ, त्यामध्ये अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घातला आहे, अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद, पाव चमचा खाण्याचा सोडा, हे सगळं थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मिश्रण थोडं दाटच ठेवायचं. पीठ खूप जास्त पातळ झालं तर खूप जास्त तेल ओढतं, त्यासाठी थोडं घट्टच बेसन पीठ इथे राहू द्या. बघा कशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, इतकंच पीठ आपल्याला पातळ करायचं आहे. आता मॅरिनेट झालेल्या अंड्याचे उभे 2 तुकडे करा. आता अंड्याच्या कापामध्ये आपल्याला थोडे टोमॅटोचे सारण भरून पुन्हा अंडे व्यवस्थित प्रेस करून घ्या.
सगळ्या अंड्यांमध्ये ह्या पद्धतीने सारण भरून घ्या. ब्रेडचे सँडविच करताना आपण जसं मध्ये सारण भरतो त्याप्रमाणे अंड्याचे दोन तुकडे करून आपल्याला त्यामध्ये हे टोमॅटोचे सारण व्यवस्थित भरून घ्यायचे. सारण घट्ट असल्यामुळे व्यवस्थित अंडे एकमेकाला पुन्हा चिकटते. सगळ्या अंड्यांमध्ये टोमॅटोचे सारण भरून झाल्यानंतर अंड्यांना व्यवस्थित बेसन पीठ लावा व अंडे डीप फ्राय करून घ्या. आपण बटाटा वडा जसा करतो त्याप्रमाणे आपल्याला अंड्याला व्यवस्थित बेसन पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तेलात तळून घ्यायचे आहे. बघितला, एकदम वेगळा प्रकार अंड्याचा आपण इथे बनवलेला आहे. अंड्याचा असा सँडविच वडा तुम्ही कधी बनवलेला नसेल तर एकदा नक्की करून बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल. सर्व करताना अंड्याचे असे मधून दोन तुकडे करा. सोबत तळलेली मिरची, हिरवी चटणी, कोथिंबीर आणि पुदिना घालून मी ते तयार केलेली आहे. एकदम मस्त डिश तयार झाली. चला तर टेस्ट करून बघू. पुदिन्याच्या चटणीसोबत अंड्याचे हे सँडविच एकदम अप्रतिम, एकदम एक नंबर लागले. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.